शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी पसरायला थोडा वेळ गेला. raigad आवर ही बातमी जेव्हा पसरली तेव्हा पूर्ण शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, जोत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील महाराजांना कसे सोडवायचे याचा विचार करत होते. अखेरीस महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून सात ते आठ हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजेचा सामना कसा करायचा हा प्रश्न होताच. कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. पाच लाखांच्या फौजेसमोर समोरासमोर लढाई करणे निव्वळ अशक्य होते. तसा प्रयत्न जरी झाला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडवून माघारी घेऊन येतो असे त्यांचे म्हणणे होते. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी, आपण थोडं धीरानं घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष व्हायला नको. इतक्यात रायप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचे निष्ठावंत मावळे. शंभूराजांचा रायप्पा हा बालपणापासूनचा जिवलग मित्र होता. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसुबाई राणीसाहेबांच्याकडे पाहत तो बोलू लागला, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजापर्यंत कसे पोहोचायचे ते आम्ही पाहतो. येसुबाईंचा निरोप घेऊन बहादूरगडच्या दिशेने रायप्पा निघाले. रायप्पाच्या सोबत होते त्यांचे भाऊ देवाप्पा. बहादूरगड पासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीने गावची गावं गपगार पडली होती. माणसांचा तर सोडा, पण जनावरे देखील समोर यायला घाबरत होती. परंतु रायप्पा मागे हटणारे नव्हते. काहीही झाले तरी त्यांना बहादूरगडाकडे पोहोचायचेच होते. बहादूरगडच्या मार्गावर असताना त्यांची भेट एका बिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन यायचं, फौजेत स्वार सैन्याला पाजायचं हाच त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आले की हीच नामी संधी आहे राजांपर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दख्खनी भिस्ती पथकात रायप्पा आणि देवाप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढले, सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रब खानाच्या स्वागताला त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून साखळदंडाने जखडवून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळमात्र कल्पना नव्हती. तो पाणी पुरवत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. थोड्या काळाने संभा हा शब्द रायप्पाच्या कानावर पडताच तो थरारून गेला. तो तसाच पाणी पुरवठ्याच्या बहाण्याने गर्दीतून वाट काढत राजांना ज्या उंटावरून धिंड निघाली होती त्या उंटापाठोपाठ तो चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांच्याकडे पाहिले. राजांचे ते चमकदार डोळे त्यांच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली आणि राजे उदासवाने हसले. शंभूराजांनी त्यांना ओळखले असावे. आपल्या राजाचे चालवलेले ते हाल पाहून इमाने रायप्पाचे काळीज तुटत होते.
खोड्यांच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजगऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेचा कळा उठत होता, पण हळूहळू सारे शरीरच बधीर होत गेले होते. जेव्हा शंभूराजे बहादूरगडच्या मुख्य वेशीजवळ पोचले, समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची ही नामी संधी होती हे रायप्पाच्या लक्षात आले. रायप्पाचे रक्त उसळले, कानशिले गरम झाली, धमन्या पेटल्या. काय होतं हे कळायच्या आधीच त्याने एकांकी झडप घातली. बंदोबस्तात असलेल्या एका राजपूताची तीक्ष्ण तलवार हिसकावून घेतली आणि काय होतं हे कळायच्या आधीच त्याने बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीने सपासप कापून काढले. शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावानी राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करत होता. इतक्यात संभा का आदमी गनीम गनीम असा मोगलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेने एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे, सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेल्या रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंदड पुढे निघाले होते. काय घडले हे राजाने उघड्या डोळ्यांनी पाहिले होते. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. पाच लाखाच्या फौजेत घुसून शंभूराजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या या जिगरबाज मावळ्यांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.